I am Shubhu, said hi. Hi Shubham, hello, welcome. बोला पट से लाइफ वर स्वागत है कोण कोण ॲड झाले कमेंट करा पटपट खूप दिवसांतून लाइव करते हैं। आज आणि व्हिडिओ पण आपले एवढ्यात आले नाही तर आज एक व्हिडिओ टाकला आहे बघितला नसेल कुणी तर बघा तो शॉर्ट्स व्हिडिओ टाकते मी डेली दोन तीन तर भरपूर छान प्रतिसाद आहे शॉर्ट्स व्हिडिओला तर सर्वांचं मनापासून खूप खूप खुँ आभार थँक्यू जेव्हा व्हिडिओना असा छान प्रतिसाद मिळतो तेव्हा अजून खूप वाढतो एखादं कर काम करण्यासाठी इंटरेस्ट येतो आवडीने माणूस ते काम करतं तर एवढ्या चार पाच दिवसांपासून खूप छान रिस्पॉन्स मिळतं मला व्हिडिओच्या बाबतीत शॉर्ट्स व्हिडिओच्या बाबतीत तर खरंच सर्वांना मलापासून थँक्यू जय भोले बाबा हॅलो वेलकम है आपका मेरी लाइफ पर स्क्रीन को डबल टैप करके लाइक को लाइक कीजिए कहाँ से हो मैं नासिक से हूँ नासिक महाराष्ट्र आप कहाँ से हो क्या करते हो कुछ नहीं मैं हाउस वाइफ हूँ आप कहाँ से हो हाउस हस्बैंड कहा हाउस हस्बैंड नहीं होता वाइफ होती है जय भोले बाबा दिल्ली दिल्ली से है आप अच्छा दोन कौन कौन आया रहा है एक कमेंट करा कौन से गेम कराते हो मतलब एवढंच का पुन्हा नाही घेतले मी तुम्हाला बोलले ना हे घ्या ना अजून तेवढंच घ्या बोल हा मग अजून तेवढे एक वाटी खाली गोन्या ना बघा ना ते त्या दिवशी नव्हते का काढले जे कोणी नवीन ॲड झाले चॅनलला त्यांनी पटपट कमेंट करा स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा बोलत नाही कुणी जास्त वेळ लाईव्ह नाही घेणार आहे मी आता फक्त मिनिमम दहा ते पंधरा मिनिटांसाठीच लाईव्ह घेणार आहे डेली कारण मग जास्त वेळची लाईफ कुणी बघत नाही त्यामुळे पटापट कमेंट्स करत राहा ዮⵓን ਵገረሰ जरा सावसत तुला कमेंट्स येत नाही कुठे गेले सब्सक्राइबर माझे अजून जेमचे फक्त पाच मिनिट लाईव्ह घेणार आहे त्यानंतर मग लाईव्ह बंद करेल आणि आता इथून पुढे आपण शेड्यूल ठरवून घेऊया म्हणजे त्या वेळेमध्ये म्हणजे फिक्स असा टाईम ठरवून घेऊ लाईफचा कारण एवढ्यामध्ये एवढ्यामध्ये थोडंसं टाईम मॅच होत नव्हता व्हिडिओचा लाईफचा एवढ्याचं लाईव्ह मी घेतली नाही तर इथून पुढे आता टाईम शेड्यूल ठरवलं जाईल च घेईल आणि जास्त वेळ नाही फक्त पंधरा दहा ते पंधरा मिनिटं फक्त तर आपण टाईम ठरवून घेऊ म्हणजे साडेनऊ ते दहाच्या मध्ये किंवा म्हणजे साडे नऊ किंवा दहा वाजता लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करणारे डेली संध्याकाळी म्हणजे रात्री एक तर साडेनऊ वाजता लाईव्ह चालू करेल किंवा मग जर नाही साडेनऊला ला शक्य झालं तर दहा वाजताचं कन्फर्म पण पहिले रोज रात्री लाइव्ह घ्यायच्या तेव्हा कोणता टाइम ठरलेला होता टी ब्रँड नमस्कार नमस्कार टाइम ठरलेला नव्हता पण तेव्हा डेली लाईट घ्यायची त्यामुळे मग जे माझ्या लाईव्हला ला ऍड व्हायचं त्यांना तर माहित होऊन गेलेलं होतं की मी अशा अशा वेळी लाईफ ला असते ती लोक चेक करत असायची त्यावेळी त्यामुळे मग असं काही गरज नव्हती पडली एवढी काही अशी गरज नाही पडली की एकदम फिक्स असा टाइमिंग आणि तसही पण मी भरपूर वेळेस टाइमिंग मध्ये लाईफ घेतलेली आहे कुणी ऍड होऊ वगैरे ना हो म्हणून कल्पना कल... कल्पना कदव नमस्कार कल्पना तादा तुम्हा तुमचं माझ्या लाईव्ह वर स्वागत आहे मग आताही तसेच करा रुटीन मा, तो इस ता ता चालू होऊन जाईल मग तेच तेच तर बोलले मी कारण जास्त लेट पण नाही करणार आणि पहिली लाईव्ह जास्त वेळ चालायची तर आता एवढं जास्त वेळ लाईव्ह चालू नाही म्हणजे पंधरा मिनिटच फक्त मोजून लाईव्ह घेणार आहे मी पंधरा मिनिटाच्या वरती नाही शक्यतो एखादा विषय असला तसं तर मग बोलायला काय हरकत नाही पण एवढं वीस वीस तीस तीस मिनटं एक एक तासांचा लाईव्हचा व्हिडिओ कोणी बघत नाही त्यामुळे मग शक्यतो दहा ते पंधरा मिनिटांचीच लाईव्ह घ्यायची डेली साडेनऊ किंवा दहा वाजता तर ज्यांना जॉईन जॉईन व्हायचं असेल ते तर होतातच ज्यांना नाही व्हायचं तर तसं काही नाही सही आहे लाईवलं पण आता पंधरा मिनिट होत चाले झालेच आहे पंधरा मिनिट पूर्ण अजून कोण कोण ऍड आहेत कमेंट्स करा पटपट सहा जण ऍड दिसताय मला सबस्क्राईब अस बोलत असताना लाईव्ह बंद नका करत चव हो तेच मी बोलते की एखादा जर विषय निघाला तर मग ती लाईव्ह जास्त वेळ पण चालेल पण मग मी मी फक्त पंधरा मिनिटं घेण्याचा प्रयत्न करेल जसा विषय असेल त्या हिशोबाने बोलल पण आणि पटपट कमेंट्स आला तर बोलायला पण काय वाटत नाही कमेंट्स लाल वेट म्हणजे लेट लेट झालं तर मग काय उत्तर देणार हो आणि त्या काय करताय तुम्ही ठीक आहे ब्रँड जेवण केले का नाही हो जेवण नाही केलं जेवायचं बाकी अजून तुमचं सारखं जेवण आणि त्या दोन काजूदारी म्हणित असा आहे ओळखलं ना मी तुम्हाला म्हणून तर डायरेक्टली नाव घेतलं ना <laughs> काय करताय झालं का कर जेवण तुमचं कुठं आहे तुम्ही <laughs> <laughs> काय करत आहे तुम्ही मी मी लाईव्ह करते घरी का तुमचं झालं तर जेवण नाही हो माझं जे जेवण नाही झालं जेवायचं आता लाईट झालं जेवण तस पण आज दुपारी लेडीच जेवण झालं त्याच्यामुळे मग काय अजून भूक नाही लागली ठीक आहे ब्रँक हो काय जेवण केलं तुम्ही तुमच्या मनात माझ्या मनामध्ये हो माझ्या मनात तुम्ही म्हणून तर मग मी लगेच ओळखलं ना तुम्हाला काय जेवण केलं आज <वन्पिलाज> आले नाही तुम्ही मला वाटलं याल हा कोण आहे जानूचा बच्चू ते सबस्क्राईबर आहेत माझ्या चॅनलचे आणि तशी आमची ओळख पण आहे त्यांच्या चॅनलचं नाव येते तसं वो। बाकी का बाकी का हो बाकी काय बोलता मग बाकी काही नाही बसले हो मा गेली गावाला आज मग जरास घर शांत शांत आहे आज दादू बघतोय टी मी बसले मग ठीक ब्रँड विचारा काय विचारा सिस्टर गेली का हो गेली ना ती आज सहा वाजता संध्याकाळी मग बाव सोबतच गेली आता काय माहिती पहिल्यांदा पाठवलंय ले, तिला एकटीला राहते का नाही हट्ट केला जाण्याचं म्हटलं जा बाई मग काय आता बघू राहते का नाही आज काय केला स्वयंपाक स्वयंपाक आज गवारची भाजी साधा भात चपात्या माऊ कुठे गेली माऊ माऊ गेली संगम नाही आहे केंद बर मस्त तुम्ही काय जेवण केला आज तुमच्याकडं काय महिना होता का जेवण करायला मी एवका विचारायची गरज आहे काय डायरेक्ट आले तरी चालेल ना नक्की का आली मी बघा हो या <laughs> ना मग नक्कीच काय एक वेळेस मी नाही जेवढा पण तुम्हाला जेवू घाला खाऊ पाठवा ना मला मी घेऊन येते ना खाऊ तुम्हाला कुठं आहे तुम्ही बाजूला बसले आहेत काय चप्पल दिसते मला बा बाग अशी बाहेर पण मग मी आली नाही काय बोलल्या झोपणारे आराम करणारे मग मग मी काय आले नाही मनी तू माऊ शिक बघ घरात जाऊ ना नाही कडी लावली का मी पण येऊ का जेवण करायला होमवर्क या ना जेवण करायला मी घरी नाही मी घरी आहे का जे पल काय पण कुठं कायम झालं काय माहिती आता पार्सल ती मागायला कुठे गेली ती काय माहित नाही आता मला आठ तुम्ही विषय बसलाय म्हणून मी दादूला बघायला पाठवलं होतं तो बोलतो कुलूप लावलेला मग गेला असेल कुठं तुमच्याकडे चाले असतील तर ठीक आहे चला बाय बाय सर्वांना आता मी जेवण करते दहा वाजत आले पावणे दहा झाले लाईट पण भरपूर मोठी झाली आता चोवीस पंचवीस मिनिटांची होत आली भेटू बोलू फुनावल्याला इला साडे नऊ दहाच्या दरम्यान ओके का चला बाय गुड नाईट स्वीट ड्रीम टेक केअर